काशीखंड कथासार अध्याय 15वा. गुणनिधीची अगाध पुण्याई. गुणनिधीला बाण लागल्यामुळे तो तत्काळ मरण पावला. यमदूत धावत पळत आले. याला यमाकडे घेऊन चला. याने आयुष्यभर अनेक प्रकारची पापकर्मे केलेली आहेत. याने आपल्या जन्मदात्याच्या आज्ञेचे पालन केले नाही. अनमोल मानवी देह मिळूनसुद्धा व्यर्थ घालवला. क्षणभंगुर स्त्रीसुखासाठी याने आयुष्याचे वाटोळे केले. याने आयुष्यभर एवढी पापकर्म केली की चित्रगुप्त हिशोब तपासनीस सुद्धा त्याची पापकर्म लिहून लिहून थकला. गुणनिधी सतघरात जन्माला आला, पण आयुष्यभर चांडाळही लाजेल असे त्याचे वर्तन होते. असे म्हणत त्यांनी गुणनिधीचा सूक्ष्म शरीरात बंधन करून यमपुरीकडे चालले. पण अचानक कैलासाच्या मार्गावरून घंटीचा मंजूळ ध्वनी ऐकू लागला व थोड्याच वेळात शिवदूत व अप्सरा यात आहेत असे दिव्य विमान तेथे उतरले. त्या विमानावर ओम नमः शिवाय, जय जय शिवशंकर असे लिहिले होते. त्या विमानातून नंदी, शृंगी, भृंगिरीटी, शैल्य, गोकर्ण, घंटाकर्ण, वीरभद्र, महाविकट, रंभा, उर्वशी बाहेर आले. या 8 शिवदूतांना पाहून यमदूत घाबरले. हात जोडून उभे राहिले व म्हणाले, तुम्ही श्रेष्ठतम आहात. आपले स्वामी देवाधिदेव महादेव त्रैलोक्यात प्रसिद्ध आहेत. तुम्ही येथे का आला आहेत हे आम्ही ओळखले आहे. या जीवाला यमलोकी न नेता शिवलोकात घेऊन जाण्यासाठी तुम्ही येथे आला आहात याची आम्हाला जाणीव आहे. त्यापूर्वी आमचे म्हणणे ऐका. हा मुलगा गुणनिधी महापापी आहे. गुणनिधी सतघरातील होता. त्याच्यावर आईवडिलांनी बालपणी सुसंस्कार केले नाहीत. तसेच त्याला सद्बुद्धी नव्हती. त्यामुळे त्याच्या हातून आयुष्यभर अनेक पापकर्म झाले. सद्घरात जन्माला येऊनसुद्धा गुणनिधीची ही अवस्था झाली. या गुणनिधीने एखादी विविध पापकर्म केली आहेत की आमच्या महाराजांना सुद्धा प्रश्न पडेल की 28 नरकापैकी कोणत्या नरकात यास ढकलून द्यायचे. गुणनिधीचे कोणते पुण्यकर्म केले की त्यामुळे त्याला तुम्ही शिवलोकी घेऊन जाणार आहात.
यमदूतांचा हा प्रश्न ऐकल्यावर शिवदूत म्हणाले, तुम्ही गुणनिधीचे काळजीपूर्वक निरीक्षण केले नाही. याने 5 दिवस उपवास केला. मुद्दाम केला नसेल, पण घडला. पुण्यदायी महाशिवरात्रीससुद्धा त्याने अन्न ग्रहण केले नाही. महाशिवरात्रीस तो अनेक शिवभक्तांबरोबर उपस्थित होता. त्यामुळे त्याला सत्संगती लाभली. गाभाऱ्यात ॐ नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा ध्वनी ऐकू आला. देवाचे नामस्मरण कानी पडल्यामुळे त्याचे सर्व पाप नाहीसे झाले. एवढा नामस्मरणाचा महिमा आहे. त्याने महाशिवरात्रीस जागरण केले. कपिलेश्वराच्या मंदिरात दीप मंद होता. तेव्हा त्याने आपले धोतर फाडून दीपात वात घातली. याने शिवनैवेद्य चोरण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तो खाल्ला नाही. मृत्यूपूर्वी त्याला पश्चात्ताप झाला. ब्रह्मदेवाची माफी मागितली. त्यामुळे गुणनिधीस आम्ही शिवलोकी नेणार आहोत. शिवदूतांचे भाषण ऐकल्यानंतर यमदूत यमलोकी निघून गेले. शिवदूतांनी त्याला शिवलोकी नेले. तिथे नंदी, स्कंद, किरीटी, वृषभ, भृंगी, गणेश, उमामहेश्वर, महाकाल हे 8 द्वारपाल उपस्थित होते. त्या 8 द्वारपालांनी गुणनिधीस नमस्कार केला. त्यानंतर गुणनिधीस घेऊन शिवदूत आत गेले. तेथे उमापती महादेव सपत्नीक उच्चासनावर विराजमान झाले होते. तेथे अणिमा, महिमा, लघिमा, गरिमा, प्राप्ती, प्राकाश्य, वशित्व, ईशित्व या अष्टमहानिधी सिद्धी उपस्थित होत्या. गुणनिधीस पाहताच महादेव खाली आले. गुणनिधीस म्हणाले, तू धन्य आहेस. तू माझ्या पिंडीवर असलेले अंधकार दूर केलास. या एका पुण्यकर्मामुळे तुझी व माझी भेट झाली. एका पुण्यकर्मामुळे सर्व पापकर्माचा नाश होत असतो. आता तुला राजाचा जन्म मिळेल. दूतांनो, क्षीरसागराच्या दक्षिण तीरावर कलिंग देशात त्रिकूट नगरात विश्रवा नावाच्या पुलस्तीचा सुपुत्र राज्य करीत आहे. त्याचा पुत्र म्हणून त्या गुणनिधीस जन्माला पाठवा. माझी सेवा करण्यासाठी तुला कोट्यवधी जन्म मिळतील. माझा शुभ आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. पृथ्वीवर जन्म घेतल्यानंतर माझ्या भक्तीचा तू प्रसार कर. तू जास्तीत जास्त लोकांना शिवभक्तीची संपदा वाढवण्यास प्रवृत्त कर. त्यामुळे माझा सर्व भक्तांना मधुप्रसाद मिळेल व त्यांच्या जीवनात आनंदाचा प्रकाश निर्माण होईल. गुणनिधीचा तेथे जन्म झाला. त्याने त्या जन्मात अनेक पुण्यकर्म केली. लोकांमध्ये शिवभक्तीचा प्रसार केला. आयुष्यभर शिवाची आराधना केली. निसर्गनियमानुसार तो देवास प्रिय झाला. त्यानंतर कर्दम ऋषीच्या वंशात नीलकंठाने पुन्हा जन्म दिला. तेथेही त्याने अफाट ज्ञानसंपदा प्राप्त केली. लोकांना देवभक्तीचे महत्त्व पटवून दिले. विविध आश्रमांची स्थापना केली. मणिकर्णिकेच्या तीरी त्याने शिवलिंगाची स्थापना केली. तेथे सतत ॐ नमः शिवायचा जप केला. 100 वर्षे भक्तियुक्त अंतःकरणाने शिवाची आराधना केली. तेव्हा उमानाथ प्रगट झाले व म्हणाले, वत्सा, उठ. तू तीन जन्म माझी भक्ती केलीस. तुझी भक्ती पाहून मी संतुष्ट झालो. तुला वर देण्यासाठी मी येथे आलो आहे. तुला कोणता वर देऊ? दृढमती गुणनिधीचे त्या जन्मातले नाव सदाशिवास म्हणाला, तुमचे दिव्य दर्शन झाल्यामुळे मी धन्य झालो. माझी मनोकामना पूर्ण झाली. आपणच प्रिय भक्तास वर द्या. महादेव सपत्नीक तेथे प्रसन्न झाले होते. शिवपत्नीचे अनुपम सौंदर्य तेज दृढमतीच्या नेत्रकमलांना पेलवेना. त्यामुळे एक डोळा बारीक करून दृढमतीने शिवानीकडे पाहिले. त्यामुळे शिवानीस राग आला व तिने डाव्या डोळ्याने तू आंधळा होशील असा शाप दिला. पण चंद्रशेखर शिवानीस म्हणाला, उमा, तू त्याला शाप देण्यापूर्वी विचार करायला हवा होता. तो माझा प्रिय भक्त आहे. त्याच्या मनात काहीही पाप नव्हते. आता तू शाप दे. शिवानी म्हणाली, प्राणनाथा, मी त्याला शाप देते की याचे नेत्रकमल माझ्या गजाननाप्रमाणे पिंगट होतील. आपण याचे नाव कुबेर ठेवूया. हा अष्टमहासिद्धीचा प्रमुख होईल. हा सदैव तुमची सेवा करेल. विष्णुदूत शिवशर्म्यास म्हणाले. अशा रीतीने कुबेर हा सुंदर नगरीत राहत होता. शिव व शिवानीच्या कृपेमुळे त्याला विशाल वैभव प्राप्त झाले. त्याने स्थापन केलेले शिवलिंग कुबेरेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. पृथ्वीवरील जे लोक भक्तियुक्त अंतःकरणाने सदाशिवाची आराधना करतील त्यांना यश, लक्ष्मी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य सर्व काही प्राप्त होईल. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्याने सर्व शिवभक्ती जन्म मृत्यूच्या दुष्टचक्रातून सुटतील असा हा शिवमहिमा आहे. ज्या लोकांना भवसागर पार करण्याची इच्छा असेल व दुर्लभ मानवी देहाचे सार्थक करून घ्यायचे असेल त्यांनी सदाशिवाची भक्ती करून स्वकल्याण करावे.
शंकर पार्वती पते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.